दह्यापासून काय तयार झालं? जे लोणी सार आहे, तैसे सारा सार विचारिता भ्रांती ते पाही असारता, तरी सारते तत्वता नित्य जाणे. जे नित्य आहे, सत्य आहे, शाश्वत आहे, हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू, जेथ नाम वर्णाकारू चिन्ह नाही, हा सर्वदा सर्वगतू जन्मक्षयातीतू तया केली आई घातू कदा नोहे. कशाला घात नाही हो? कशाचा घात होत नाही? मी एवढा वेळ म्हणलेल्या ओव्याचा अर्थ सांगा. घात कशाचा होत नाही? स्वरूपाचा. वा, घात कशाचा होत नाही? आत्मस्वरूपाचा. शरीराचा नाश होणार आहे. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देही. ज्ञानोबा या श्लोकावरती भाष्य करताना म्हणतात, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वीडिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. काय करतो हा आत्मा? आपण काय करतो? जुनं वस्त्र टाकून काय केलं? नवीन परिधान केलं. तसं आत्मा सुद्धा मरत नाही हो. मरतो तो नाही. या देहातून त्या देहात त्याचं काय होतं? स्थित्यंतर होतं. आणि हा आत्मा तुमच्या माझ्यात आहे. तो सत्य आहे, शाश्वत आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, आकार नाही. तो कसा आहे? निर्विकार आहे. मग तो निर्विकार असणारा आपलं स्वरूप आहे. मग तुम्ही आम्ही कोण आहात? तुम्ही आम्ही कोण आहात?
म्हणा ना, ब्रह्म आहे म्हणा ना.
अहो आपण कोण आहे? सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी.
देहादेही.
सूर्याची अनंत किरण आहे, अनंत. मग त्या सूर्याची किरण आता या मठामध्ये पडले की नाही? मठाचा नाश झाला झाला. मग त्या किरणांचा, सूर्याच्या प्रकाश किरणांचा नाश होतो का? का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तया सवे, ना तरी मठी आकाश जैसे मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया पैसे स्वरूपाची. त्या मठाचा जरी नाश झाला तरी ते आकाश त्याच्या स्वरूपात विलीन झालं. तसं देहाचा जरी नाश झाला तरी आत्मस्वरूप कशात विलीन झालं?
त्या आत्मस्वरूप हे अविनाशी, अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततम विनाशमव्यस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. त्याला शस्त्राने हाणायचं म्हणलं,
नैनन छंदती शस्त्राने
नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः.
नैनन जयति पाप न शोषयति वार
अच्छेद्योऽयमदाह्योऽयमक्लेद्यो शोष्येव च नित्यः सर्वतस्थाणु रचलोऽयं सनातनः. अविनाशी असं स्वरूप कुणाचं आहे? कुणाचं आहे?
माझ
मग आपणच देव आहे. पण कधी कळाल हे? न म्हणा देह माझा. अहो तुम्हीच कोण आहे?
अमर
अमराहा अमराहा खरे की पहा खोटे. पण कधी कळाल हे? न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. तुम्ही देहाला काय म्हणले?
मी
मी म्हणले. देहाचं नाव काय आहे? त्या नावाला हाक दिली की लगेच इकडून ओळ येते, येते की नाही? हा, पांडुरंग महाराज आले, लगेच कळालं की नाही माझं नाव बापू? लगेच कळालं मी बापू आहे. किकर साहेब लगेच लगेच अशी टूप भेटते. ते म्हणजे कोण आहे? मी आहे. मग आता ते म्हणजे तुम्ही आहेत का आई साहेब? आहे का तुम्ही? अहो तुम्हाला ते नाव दिलं गेलं, तुम्ही अमर आहात आणि त्या भगवान परमात्म्याचं शाश्वत स्वरूप तुम्ही आहात. पण त्या स्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? तीन दोष आहे, तीस तीन ते तीन दोष घालवावे लागतील. मल, मल म्हणजे चित्त मलिन झालेले. विक्षेप, विक्षेप दोष प्रत्येकाकडे आहे. कसा माहितीये का? माणूस बसल्या बसल्या पाय हलवीन, हात हलवीन, माकड चाळे करीन, त्याला विक्षेप दोष म्हणतात. आणि तिसरा दोष आहे अज्ञानाचे आवरण.
आवरण.
हे तिन्ही दोष प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक ज्या दिवशी हे तीनही दोष जातील त्या दिवशी तो काय आहे? भगवान पांडुरंग परमात्मा तोच आहे. पण मग तुम्ही म्हणाले तीनही दोष घालवायचे कसे? तर त्याला एकच पर्याय आहे, तो अभंगाचं प्रथम चरण.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे.
रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे आपुली आपण करा सोडवण. सोडवण करायची पण कोणाची? दुसऱ्याच्या कशाला नादी लागायचो? ती टाळी वाजित नाही म्हणून मी वाजित नाही, ती हरिपाठाला आली नाही म्हणून मी येत नाही. त्याचं काय करायचंय तुला? सोडवण कोणाची करून घ्यायची? आपुली आपण. सोडवण करण्यासाठी काय करावं लागेल? आपुला तो एक
देव करुणी घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे एकती माईक. काय करावं लागेल? सोडवण करून घेण्यासाठी देवाला आपलंस करावं लागेल. त्यावेळेस हा कर्मबंधनाचा फासा आपोआप. संत मुक्त झाले, जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई मुक्त झाल्या, भगवत स्वरूपाला प्राप्त झाल्या. त्या कुठल्या शाळेत गेल्या नाही, त्यांनी कुणाकडे ज्ञानही घेतलं नाही. मग त्यांना ज्ञान प्राप्त झालं कसं? त्यांनी आयुष्यभर काय केलं? आयुष्यभर नामस्मरण केलं आणि त्यामुळे त्या काय झाल्या? मग आपल्याला सुद्धा काय करावं लागेल? हे अंतःकरण जिंकण्यासाठी काय करावं लागेल? सकळ कामोपशांता तया अंतःकरण जिता, सकळ कामोपशांता परमात्मा भरोसा दुरी नाही. ज्याने अंतःकरण जिंकलं, सगळे विकार जिंकले, तो कोण झाला? देव झाला. बघा आता आम्ही तुम्हाला म्हणत नाही तुम्ही संसार करू नका, संसार करा पण संसारात अडकू नका हो.
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे. संसारात असावं पण असून पद्मपत्र मिवांबसा. ते कमळ आहे कमळ, ते पाण्यात आहे, पण त्या कमळाच्या पानाला त्या पाण्याचा लवलेश आहे का हो? अजिबात ही लवलेश नाही. का नाही? ते तर पाण्यात आहे. ज्ञानोबा म्हणतात त्या पद्धतीने संसार करा. कापूर मजिया परी वाईला अवेव पसरी, ना तरी इच्छा वशियावरी म्हणा माझी. ते कासव आहे कासव. लहानपणी आपल्याला गोष्ट सांगितली जायची कासवाची आणि सश्याची. मग ते कासवच मंदिरात का आलं?
कासवीच्या दृष्टी पडे दृष्टी अमृताची वृष्टी घडे तयाशी.
ते आपल्या इंद्रिय.
हा, ते कासव असं आहे, त्या कासवामध्ये काही गुण आहेत, गुण. त्याच्याकडे पहिला गुण आहे शांततेचा. कासवाचं दर्शन घेतल्यानंतर वासना नाहीशी होते. दुसरं, कासवाकडं शांतता आहे. ससं आहे ना, उड्या मारतं, उड्या. संसारात उड्या मारणारे कधीच यशस्वी होत नाही. पळणार आहे ते सास कासव सस, पण जिंकलं का हो? मग जर तुम्ही फास्ट पळत असाल, संसारात उड्या मारत असाल तर एक दिवस तुमचा काय आहे, वाकून जावं लागेल. वाकून इथे वाकावं लागेल तर तुम्ही काय व्हाल, जिंकाल. जो डोंगराव चढतं, जे पळत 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 ते का जे वाकून दमानी चाललंय ते चढू शकतं डोंगर. जो ताट चाललाय तो कधी डोंगर चढू शकत नाही. म्हणून एखादा जर ताट चालत असेल तर समजायचे काय आहे, अधोगतीला आहे. आणि वाकून चालत असेल तर ते ऊर्ध्व गतीला आहे. मग गती कोणती प्राप्त करायची आपल्याला? वाकायचंय. आणि कुठं वाकायचंय? परमार्थात वाकायचंय. आणि कुणासमोर वाकायचंय? तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. श्री गुरूंसमोर आपल्याला वाकायचंय. तिथं वाकल्याच्या नंतर काय होईल? काय होईल? जर आपण श्री गुरूंसमोर वाकलं तर काय होईल? ते ज्ञान पैगा भरवे, जरी मनी अति आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. संतांना भजावं लागेल, त्यांची सेवा करावी लागेल. आणि ती सेवा कशी करावी लागेल? तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तीही सांगती पुसिले, जेने अंतकरण बोधले संकल्पा नाही. आपल्या मनामध्ये संकल्प विकल्प वृत्ती आपल्या मनामध्ये अशांतता आहे. ती शा-, अशांतता नाहीशी करायची असेल, त्या ज्ञानाचा साठा प्राप्त करायचा असेल तर श्रीगुरुशिवाय पर्याय नाही. ते ज्ञान हृदयी प्रगटे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. ते ज्ञान हृदयामध्ये प्राप्त करायचं असेल, जर शांतता हवी असेल तर चित्त कसं लागेल वा? चित्तात काय लागेल? ज्यावेळेस नामस्मरण कराल त्यावेळेस चित्त शुद्ध होईल आणि शुद्ध झालेल्या चित्तामध्ये भगवान परमात्मा वास्तव्य करतो.
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ.
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. जर तुम्ही चित्त निर्मळ केलं तर तिथं कोणी एखाद्या झाडाला पाड लागले तर तिथं कोण येतं? कोण येतं? पोपट येतो. का त्या पोपटाला आमंत्रण द्यावं लागतं? गुलाबाच्या फुलाला त्याच्या सुगंधाची ऍडव्हर्टाईज करावी लागते का हो? जिकडे हवा असेल तिकडं तो काय होतो? आपोआप पसरतो. तशी साधूची कीर्ती सुद्धा काय होती? वाऱ्या हाती चाले सज्जनाचे माप. साधूची सुद्धा काय होती? महात्म्य पदासाठी महात्म्य हपापलेले नसतात, महात्म्य पदच त्यांना शोधित येतं. कारण त्यांचं चित्त काय झालेलं असतं? मलिन चित्तामध्ये भगवान परमात्मा कधीच वास्तव्य करू शकत नाही. म्हणून अगोदर आपल्याला काय करावं लागेल? कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी.
देईल भेटी.
कलियुगामध्ये भगवान परमात्म्याची प्राप्ती व्हावी वाटत असेल तर काय करावं लागेल? कीर्तन करावं लागेल, भजन करावं लागेल.
कीर्तन सांग कीर्तन सांग.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप.
हरिरूप.
जो कीर्तन करतो तोच हरिरूप होतो. ना ऐकणारे काय होतात का? अहो ऐकणारे सुद्धा चित्त देऊन कीर्तन ऐकलं तर ते सुद्धा काय होता? जनक राजाच्या जनकपुरीला आग लागली. अरे सांगतायत आग लागली, तो म्हणतो जळतय ते माझं नाही, म्हणजे माझं आहे ते. मग आपल्या त्याची प्राप्ती करून घ्यायची की जे जळत नाही ते कोणाचं आहे? आणि ते अविनाशी स्वरूप मी आहे आणि त्याच्यासारखं पवित्र असं दुसरं काहीच नाही. हे ज्ञान हे उत्तम होय आणि काही एक तैसे के आहे, जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. इथं ज्ञान उत्तम आहे, पण ज्ञानासारखंच अजून एक आहे. काय ते? चैतन्य आहे.
चैतन्य
जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा, ना तरी पृथ्वीचे निपाडे कांटाळे जरी जोडे तरी उपमा ज्ञानी घडे. पंडुकुमारा, पृथ्वीच्या वजना इतकं वजनदार दुसरं काही सापडेल का? नाही सापडणार. तसं ज्ञानाला उपमा जर पृथ्वीच्या वजना इतकं वजनदार दुसरं काही सापडलं तरच ज्ञानाला उपमा देता येईल. जैसी अमृताची चवी निवडीजे तरी अमृताची सारखी म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानीजीची. अमृताची चव तुम्हाला निवडायला सांगितली, तुम्ही कशासारखी सांगाल हो? दुधासारखी, पाण्यासारखी? अहो अमृताची चव ही अमृताच्या सारखी आहे, तशी ज्ञानाची उपमा ज्ञानीच झाली.
विद्या विनयन सोबते ब्राह्मणे गवी हस्तिनी सुनी विद्या विन हा विनयन सोबते ब्राह्मणे गवी हस्त सुनीच स्वापते पंडिता समदर्शना.
विद्या शुनी चैव शोपाकेच, विद्या विनय संपने ब्राह्मणे गवे हस्तिनी शुनी चैव शोपाकेच पंडिता समदर्शिनः. विद्या ही गोष्ट अशी आहे, तिला लीनतेशिवाय शोभा नाही. आणि विद्या अशी गोष्ट आहे, पुन्हा तुम्हाला अजून एक सांगते, न चोरहार्यम न च राजहार्यम न भातृताज्यम न च धारदारी वे कृते वर्धते एव नित्यम विद्याधनम सर्वधना प्रधानम. विद्या हे असं धन आहे, त्याची चोर चोरी करू शकत नाही, भाऊ तुमच्याकडचा हिस्सा मागू शकत नाही. तुम्ही शंभर चाली पाठ केल्यात आणि तुमचा भाऊ तुमच्या सोबत भांडतोय पन्नास मला दी, घेईल? त्याच्यामध्ये भाऊ हिस्सा मागू शकत नाही. पण त्याचं वजन होत आहे का? त्याचं वजन होऊ शकत नाही. आणि ज्या ज्यावेळी संकटात असाल त्या त्यावेळी तुम्हाला ज्ञान काय देईल? साथ देईल. म्हणून मिळवायचं असेल जीवनात तर विद्या हे असं महान आणि परमधन आहे, ते म्हणजे परमार्थ धन आहे. संसारात हे बघा, तुम्ही गळ्यात सोनं घातलं, नजर कोणाची तुमच्या? गळ्यात माळ घातली, नजर कोणाची तुमच्या? मग नजर कोणाची ठेवायची तुमच्या? संताची, देवाची. पण तरी सुद्धा आमचं चित्त कशात हो? ह्या वर्षी एक ग्राम केलं, पुढच्या वर्षी दोन ग्राम करायचं, मग आमच्या चित्तात काय आहे? म्हणून हा संसाराचा बंधनांचा फासा तोडा आणि आपुली आपण काय करा,
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण. संसार बंधन सोडायची, संसार बंधन सोडायची, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. तर आता सोडवण करायची म्हणजे आपल्याला बांधून ठेवलंय का? आपण मुक्त आहे, आपल्याला बांधलेलं आहे का? जसं ते शुक पक्षी काय करतो, त्याला पकडायला तो शिकारी अशी नळी ठेवतो, तो त्या नळीवर बसला की खाली येऊन काय होतं, मग आता त्यांनी पख जर सोडून दिले तर त्याला काय खाली पडल्या मरणार आहे का तो?
पकडतो पकडतो खाली.
पण त्याला काय वाटतं, मला आता बांधून ठेवलं. इतकं पायाने जाम ती नळी पकडतो, अर्धा तोडून गेला तरी सुद्धा नळी सोडत नाही. तसं तुम्ही आम्ही संसाराला असं पकडीलंय ते सोडायलाच तयार नाही. बघा आता सोडायचंय, सुटायचंय, काय करावं लागेल? पहिला पर्याय आहे नामस्मरण. परमार्थात आल्यानंतर काहीच करू नका, काहीच. तुम्हाला किती भजन येत आहे काही घेणं देणं नाही. तुम्हाला.
किती बोल येते काही घेणं देणं नाही. तुम्हाला किती श्लोक पाठ आहेत, तुम्हाला किती ओव्या पाठ आहे, काही घेणं नाही. गायन करीसी तरी गायकच होशी, परी वैष्णव न होसी अरे जना. वादन करीसी तरी वादकच होशी, परी वैष्णव न होसी अरे जना. कीर्तन सांगसी तरी कीर्तनकारच होशी, परी वैष्णव न होसी अरे जना. मग वैष्णव होताल कशाने?
वैष्णव जन तो तेने कहिये जो पर पिडाई जाणे रे, सकल लोक मा सवने वंदे निंदान करे केनी रे.
ना नामा मने नाम केशवाचे घेसी, तरीच वैष्णव होसी अरे जना.
ते जाणे वैष्णव होते अरे
ज्यावेळेस भगवान परमात्म्याचं तुम्ही नाम घेताल त्यावेळेस तुम्ही काय होताल? वैष्णव होताल. नामस्मरणाशिवाय इथं आल्यानंतर पर्यायच नाही. ज्याच्या मुखात नाम तो कोण आहे?
वैष्णव.
तो वैष्णव, तो संत. परमार्थात आल्यानंतर परमार्थाची पहिली आणि सोपी पायरी विठ्ठल विठ्ठल. उत्कृष्ट गोड हाताचे सिंथसायझर व्यास व्यास दादा आत्ताच येऊन गेले, जे माईक सिस्टीम मध्ये मास्टर माइंड आहेत आणि ते नसते आले तर आपल्याला कीर्तन सुद्धा मुश्किल झालं असतं. व्यास दादांचे चिरंजीव आहेत व्यंकू दादा, उत्कृष्ट असतात ते, गायक पण आहेत आणि सिंथसायझर पण आहेत. दादाचे आभार मानते, उशिरा का होईना पण आले. विठ्ठल विठ्ठल. वैष्णव होण्याची पहिली पायरी ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाशिवाय तुमचं चित्त कधीच निर्मळ होऊ शकत नाही आणि नामस्मरणाशिवाय संत होऊ शकत नाही. बंधनाचा फासा त्याचाच तुटू शकतो ज्याने अखंड काय केलं.
नामस्मरण
म्हणून आपुली आपण करा सोडवण. नाथ राय तर इतक्या स्पष्ट भाषेत बोलतात, नामाविन मूक सर्पाचे ते बीळ. नामाशिवाय तुमचं जर मुख असेल तर ते मुख नाही, ते काय आहे? वाचा नव्हे लाव जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी.
जळो त्याचे यातना भोगणे यमपुरी,
हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे अंतकाळी कोणी.
नाही सोडवित पुत्रबंधू कांता नाही
का वरंक होता उच्च नीच यातीन, भक्ती विन माती.
विक्री त्याच्या
आणि जर भक्त जन्माला आली तर धन्यता कुणाला आहे? आणि जर अभक्त जन्माला आली तर दोष बी कुणाला आहे? म्हणून संस्कार लावणारी मुलांची पहिली गुरु कोण असते? आई असते. म्हणून मुलांना कसं घडवायचंय, त्यांना संसारातून मुक्त करायचंय का बद्ध ठेवायचंय, कुणाच्या हातात असतं? म्हणून आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे गी विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्मा असे जिथं नीतिमत्ता चांगली आहे, जिथं धर्म आहे, तिथं कोण वास्तव्य करतं? अहो दुर्योधनाच्या घरी पाची पक्वान्न होत, पण नाही नाही जेवायला तिकडे गेले का? नाही. उद्धवाला काय म्हणतात? जेवायला कुठे जायचं?
उद्धवजी चल विदुर घर जावे, उद्धवजी चल विदुर घर जावे. शबरी के बेर सुदाम जी के चावल, शबरी के बेर सुदाम जी के चावल, रुचि रुचि भोग लगा, चल विदुर घर जावे, उद्धवजी चल विदुर घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे. उद्धवाला म्हणतात आपण विदुराच्या घरी जाऊ. तो विदुर इतका गरीब होता हो, त्याच्या घरी काय होतं खायला?